हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांना आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर आज आहे runwal Gardens येथलं club हाऊसचं व्हिजिट. हे club House ओपनिंग आहे जे की 15, 16 आणि 17 ऑगस्टला त्यांनी ठेवलं होतं. पण तुमच्यापैकी बऱ्याच जणांना जर का व्हिजिट करता आलं नाही तर तुम्ही हा video बघून एन्जॉय करू शकता आणि club हाऊसची माहिती घेऊ शकता. म्हणजे बघू शकता इंटरनली की club हाऊसमध्ये काय काय गोष्टी आहेत, काय काय गोष्टी आहेत आणि कसं कसं अरेंजमेंट केलेली आहे, काय काय प्रोव्हिजन्स आहेत ते तुम्ही बघू शकता. तर हा जो आहे तुम्हाला दिसतोय तो एंट्रन्स, ते फेज 1 आणि 2च्यामध्ये MLCP building आहे, ज्याला आपण पार्किंगची Building बोलतो. त्याच्या 8, 9th आणि 10th फ्लोअरला हे club House आहे. सो सगळ्यात आधी मी तुम्हाला जिम्नॅशियम दाखवते. तर हे भलं मोठं असं जिम्नॅशियम आहे. माझ्यापेक्षा ना माझ्या मुलाची जी एक्साइटमेंट बघा, तुम्ही प्रत्येक video मध्ये बघा, एक्साइटमेंट त्याचीच खूप आहे, कारण सगळं काही नवीन आणि त्याने हे सगळं फर्स्ट टाईम पाहिलेलं आहे. तर हे एवढं भलं मोठं जिम्नॅशियम आहे. आता ह्याच्यामध्ये जे काही इक्विपमेंट्स जे आहेत ना त्याची मला पूर्ण नॉलेज नाही आहे, त्यामुळे तुम्हाला जर माहिती असतील, जे कोणी एक्सपर्ट्स असतील जिममध्ये ते सांगू शकता किंवा कमेंटमध्ये करू शकता की जिम्नॅशियममध्ये जे जे इक्विपमेंट्स आहेत ना त्यांना काय काय म्हणतात आणि ते कशा कशासाठी वापरू शकतात, ते कमेंट्समध्ये तुम्ही नक्की बोलू शकता. तर हे वॉकर आहे. वॉकर मीन्स एक्सरसाइजचं जे आहे इक्विपमेंट, त्याला काय म्हणतात हे मला कमेंट करून प्लीज सांगा. ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांना त्याची माहिती होऊन जाईल. इथे तुम्हाला व्ह्यू दिसतोय ना, तो बरेच सारे म्हणजे जे मोठ्यातल्या मोठ्या जिममध्ये जे यूज करतात ना ते सगळं इथे अवेलेबल आहे. मी तुम्हाला एकेका इक्विपमेंटची जवळून अशी ओळख करून देते आणि वेट्ससाठी जे आहेत ना ते सुद्धा आहेत इथे. जिमसाठी लेडीज आणि जेंट्स असा वेगळा पार्ट मला इथे दिसला नाही, सारं काही एकच आहे. टायमिंगच्या बाबतीत माहिती नाही कशा प्रकारे होणार ते अजून कोणीच कन्फर्म केलं नाही. हे डंबेल्स आहेत, आता 2.5 kgचं आहे. सगळेजण इथे एक एक इक्विपमेंट्स कसं यूज होतं ते बघत होते, तर म्हटलं आपण पण बघावं. तर हे 2.5 kgचं जे डंबेल्स आहे ते मी घेतलं आणि एक्सरसाइज करायला घेतली. भारी वाटत होते, तिथल्या बायका हसत होत्या, पण ठीक आहे, it's okay. सगळं आपण नंतर जेव्हा आपण प्रॉपर येऊ तेव्हा हे सगळं आपल्याला एक्सपिरियन्स करता येईल. तर हे 2.5 kgचं आहे. त्याच्या पुढे जसजसं पुढे जाल तसतसं वेगवेगळ्या साईजचं आहे. आम्ही ॲक्च्युली मागच्या साईडने आलो, जिथे पार्किंग व्ह्यू होता ना तिथून आलो आणि अंडर बेसमेंटमधून आम्ही आलो लिफ्टने वर, त्यामुळे आम्हाला सगळ्यात आधी जिम्नॅशियमच लागलं. त्यानंतर पुढे जे काही आहेत गोष्टी त्या सगळ्या मी तुम्हाला इथे दाखवेन. तर सगळ्यात महत्त्वाचं जिम्नॅशियमच आहे, कारण 90% लोक ह्याचा वापर करणार, म्हणून म्हटलं परत पहिल्यांदा आपण जिम्नॅशियम दाखवूया, त्याच्यानंतर स्विमिंग पूल आणि त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी आपण हळूहळू बघूया.
तर इथे बघा वेगवेगळे इक्विपमेंट्स कशा प्रकारे यूज करता येतात आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांनी ना हे फर्स्ट टाईमच एक्सपिरियन्स करणारे आहेत, कारण प्रत्येकाकडे वेळ नाही आहे जिम्नॅशियममध्ये जाण्यासाठी. परंतु जर तुम्ही इथे आलात ना राहायला तर तुमच्या हाकेच्या अंतरावरती हे सगळं अवेलेबल आहे. फक्त तुमच्याकडे पाहिजे ते म्हणजे वेळ. वेळ पाहिजे तुमच्याकडे. ह्या सगळ्या गोष्टी उपभोगायच्या असतील तर तुमच्याकडे महत्त्वाचा व्हॅल्युएबल वेळ पाहिजे, जो तुम्ही प्रत्येकाला द्यायला पाहिजे. आणि इथे येऊन खरंच सांगू ना, हे सगळं काही आहे, फक्त मेंबरशिप घ्यायची. आता इथे runwalने जे club हाऊसचं जे 3 दिवसाचं ओपनिंग ठेवलं होतं ना, त्याच्यामध्ये बऱ्याच आउटसाइड्स कस्टमर्स जे व्हिजिट करणारे होते, जे फर्स्ट टाईम बायर्स होते, त्या सर्वांसाठी सुद्धा हे ओपन केलं होतं ही व्हिजिट. त्यामुळे कोणी नवीन असेल तर प्लीज कन्फर्म करून घ्या की ह्या club हाऊसमध्ये आउटसाइड्ससुद्धा अलाउड करणार आहेत की नाही, हे आधीच कन्फर्म करून घ्या. कारण कसं असतं, सेल्स वाढवण्यासाठी बिल्डर ह्या गोष्टी करू शकतो, आउटसाइडर्स लोकांनासुद्धा अलाउड करू शकतो. त्यामुळे प्लीज कन्फर्म करून घ्या. मला ह्याच्या बाबतीत काही माहिती नाही आहे, त्यामुळे ज्यांना कोणाला माहीत असेल तर त्यांनी प्लीज कन्फर्म करून घ्या की हे फक्त आणि फक्त runwal's रेसिडेन्सला आहे, हे सुद्धा कन्फर्म करून घ्या. जे फर्स्ट टाईम बायर्स असतील किंवा club हाऊसची मेंबरशिप घेण्याआधी हे कन्फर्म करा. तर आपण आता जिम्नॅशियममधून बाहेर पडतो आहे आणि माझ्या मुलाची एक्साइटमेंट बघा, कारण त्याला आता पुढे काय दिसतंय ते मी तुम्हाला दाखवते. सगळ्यांचं फेवरेट ते म्हणजे स्विमिंग पूल. तर स्विमिंग पूल पाहिल्या पाहिल्या त्याचं चाललं होतं तिथे जायचं, तर त्याला असं वाटलं होतं की स्विमिंग पूलमध्ये आज पोहायला मिळणार आहे, डुबकी मारायला मिळणार आहे. त्यामुळे त्या एक्साइटमेंटमुळेच तो इथे आला आहे आणि स्विमिंग पूलचं नाव काढूनच तो आमच्यासोबत यायला रेडी झाला आहे. अदरवाईज तो यायला रेडी नव्हता, कारण लहान मुलांना सगळ्यात जास्त स्विमिंग पूल आहेत. इथे गेम्सचं तर आहे, परंतु ते एकदम छोट्या मुलांसाठी आहे. प्लस लायब्ररीसुद्धा आहे, ते मिडल एजच्या मुलांसाठी किंवा मोठेसुद्धा ह्याचा यूज करू शकतात. असं नाही आहे की जिम्नॅशियम फक्त यंगच माणसं यूज करतात. इथे बऱ्याच छोट्या मोठ्या अशा भरपूर गोष्टी आहेत, जसं की स्विमिंग पूल हे मोठी माणसंसुद्धा यूज करू शकतात, जे एजेड आहेत ते, ज्यांची हेल्थ कंडिशन चांगली आहे ते यूज करू शकतात. प्लस लायब्ररी आहे, म्हणजे तुम्हाला फक्त इथे जिम्नॅशियम आणि खेळण्यासाठी नाही यायचं आहे, तर इथे लायब्ररीसुद्धा आहे. लायब्ररी आहे ते मला असं वाटत नाही की ह्या video मध्ये ती कवर होईल, कारण video भरपूर लेंदी होणार आहे. त्यामुळे मी जर का परत पार्ट टाकला तर पुढच्या ब्लॉगमध्ये तो लायब्ररी आणि अदर्ससुद्धा छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ते सगळं मी त्या video मध्ये टाकेन. परंतु सगळ्यांना club हाऊसची मेन tour म्हणजे बेसिक महत्त्वाच्या गोष्टी करायच्या होत्या, म्हणून मी ह्या video मध्ये त्या महत्त्वाच्या आणि नेमक्या गोष्टी दाखवल्या आहेत. तर हे स्विमिंग पूल, तर त्याची इच्छा होती की आपण स्विमिंग पूलमध्ये ॲक्च्युली हे अलाउड नाही आहे, परंतु त्याच्या इच्छेसाठी मी त्याला त्या स्टेप्सवरती जाऊ दिलं, कारण तिथे जे आहे ते ओरडत होते सिक्युरिटीज, जाऊ नका म्हणून, परंतु ह्याच्या आधी मी पाहिलं होतं तिथे काही जणांना खेळत होती, त्यामुळे म्हटलं चला माझ्या मुलालाही सुद्धा जरा एक्सपिरियन्स घेता येऊ दे. तर त्याचं असं चाललं आहे. आणि मला इथे ना नीतू दीदी भेटली, जी नीतू देसी लाईफस्टाईल तिचे video आहेत, बऱ्यापैकी लोकं त्यांचे video बघत असतात कारण त्या runwal Gardensचे बरेच अपडेट देतात. तर मला त्या भेटल्या, मला छान वाटलं त्यांना बघून. सो ते video बघतील हा तर मला प्लीज कमेंट करा नीतू दीदी. तो त्यांच्याशी पण बोलण्यावर छान वाटलं आणि त्या पण फुल टाईम यूट्यूबर आहेत I think. पण माझं कसं आहे, मी जॉब पण करते आणि पार्ट टाईम यूट्यूबर आहेत. बऱ्याच जणांना असं वाटतं की मी फुल टाईम यूट्यूबर आहे, तर तसं नाही, मी जॉब प्लस हे करते. त्यामुळे मला म्हणजे त्यांचे video आहेत त्यांना डेली अपडेट देता येऊ शकतं, तसं मला नाही. त्यामुळे मी Vlogging वगैरे करते, त्याच्यामधून तुम्हाला बऱ्याच गोष्टी माहिती मिळून जाते. तर हे आहे स्विमिंग पूल. आता इथे प्रश्न असा पडतो, स्विमिंग पूल जे आहे तर लेडीजचं काय आहे? लेडीज, कारण जेंट्स आणि गर्ल्स आहेत, लेडीज आहेत, त्यासुद्धा ह्या सेम स्विमिंग पूलचा यूज करणार का? तर तसं नाही आहे, लेडीजसाठी सेपरेट आहे स्विमिंग पूल. ते स्विमिंग पूल कुठे आहे ते मी तुम्हाला नंतर दाखवते सगळ्यात शेवटी. तर हे जे स्विमिंग पूल आहे खूप मोठं आहे आणि जो व्ह्यू आहे ना तो टॉप व्ह्यू आहे. हे जे आहे स्विमिंग पूल हे 9th फ्लोअरला आहे आणि त्याच्यावरतीसुद्धा अजून एक आहे फ्लोअर, तिथे बँक्वेट हॉल आहे. म्हणजे बघा, runwalने म्हणजे विचार करून club House केला आहे, म्हणजे कुठून कुठून आपण इन्कम जनरेट करू शकतो त्याचा फुल युटिलाइज केलेला आहे club हाऊसचा. एक बँक्वेट हॉल बनवलेला आहे ज्याच्यामध्ये तुम्ही पार्टीज वगैरे अरेंज करू शकता, तुमचे काही घरगुती प्रोग्राम असतात ते अरेंज करू शकता. तिथे प्रॉपर नाश्ता वगैरेचं सगळं काउंटर आहे. म्हणजे एक प्रकारे बँक्वेट हॉल, जसं की एंगेजमेंट वगैरेला आपण वापरतो ना फुल AC, तो बँक्वेट हॉल सारखंच ते तिथे आहे, बँक्वेट म्हणून आहे. तर 10th फ्लोअरला आहे, स्विमिंग पूलपासून त्याच्या टॉप फ्लोअरला, म्हणजे पार्किंगच्या बिल्डिंगच्या टॉप फ्लोअरला 10th फ्लोअरला हे आहे. सगळ्यांना वाटतं की स्विमिंग पूल हे टॉप फ्लोअरला आहे, पण तसं नाही. हे जे वरती फ्लोअर तुम्हाला दिसतंय ना तिथेसुद्धा अजून बरंच काय काय आहे, स्पा अँड सलूनसुद्धा आहे, म्हणजे सगळंच आहे इथे. म्हणजे एक लाईफस्टाईल जर का तुम्ही इथे आलात आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी युटिलाइज करायच्या असतील तर तुम्ही एका club हाऊसमध्ये मेंबरशिप घ्यायची आणि सगळं युटिलाइज करायचं. बरं, स्पा अँड सलूनचं चार्जेस वगैरे मला माहिती नाही आहे, कारण ते आम्ही विचारलं त्यांना तर ते आम्हाला म्हणाले की तुम्हाला ते डिटेलमध्ये मेल येईल, त्याच्या थ्रू तुम्हाला कळेल. तर आम्ही म्हटलं ओके ठीक आहे, नंतर बघूया आपण, जेव्हा आपण मेंबरशिप घेऊ तेव्हा ह्या सगळ्या गोष्टीचं आपण कन्फर्मेशन त्यांच्याकडून करून घेऊ. तर स्विमिंग पूल आहे ते टॉप फ्लोअरला नाही आहे, परंतु स्ट्रक्चर असं बनवलं आहे की ज्यांचे कोणाचे ह्या साईडचे जे व्ह्यूज आहेत फ्लॅटचे त्यांना स्विमिंग पूल दिसता येईल. त्यामुळे स्विमिंग पूल आहे ते झाकून नाही ठेवलेलं आहे, ओपन आहे, परंतु ते 9th फ्लोअरला आहे आणि त्याच्यावरती 10th फ्लोअरला अजून वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
तर हे आहे स्विमिंग पूल. स्विमिंग पूलमध्ये तुम्ही बघाल ना, इथे मॉडेल्स ठेवलेले आहेत, कारण इक्विपमेंट्स आहेत. तर तिथे सकाळपासून दुपार म्हणजे जेवढे जेवढे विजिट येतात ना, तिथे प्रत्येक मॉडेलचा टर्न येतो आणि तिथे त्या एक्सरसाइज करतायत, पोहतायत. एक प्रकारे व्ह्यू म्हणजे मॉडेल्स ठेवलेले आहेत ह्या सर्व करण्यासाठी. आम्ही निघालो ना, म्हणजे त्या बिचाऱ्या सकाळपासून जेवढे विजिट कस्टमर्स येत आहेत, जेवढे विजिटर्स येत आहेत, त्या बिचाऱ्या पाण्यात तेवढ्या वेळ त्या तिथे थांबून आहेत. बिचाऱ्यांचा चेहरा बघून ना मला त्यांच्यावर कीव येत होती अक्षरशः, कारण खूप वेळ झाला नाही, किती तास पाण्यामध्ये एखादी व्यक्ती राहणार. तर कंटिन्यू त्या 5-6 तास एक व्यक्ती स्विमिंग पूलमध्ये होती. तर आता आपण जाऊया जिथे आहे डान्सिंग, म्हणजे जिथे डान्स एरिया आहे. ह्या एरियामध्ये डान्स युटिलाइज आपण करू शकतो, डान्सची प्रॅक्टिस करू शकतो. वेगवेगळ्या म्हणजे हा जो आहे तो स्पेसिफिक डान्ससाठी आहे आणि इथे भरपूर आरसे आहेत, जिथे बघावं तुम्हाला सगळीकडून तुम्ही स्वतःच दिसणार, कारण हा एरिया खूप मोठा आहे. म्हणजे ग्रुप डान्स जर करायचा झाला ना, तर ह्याच्यामध्ये भरपूर मोठ्या गोष्टी म्हणजे मोठ्या मोठ्या प्रकारचे ग्रुप्स येऊन इथे डान्स करू शकतात, एवढा हा भव्य आहे. तर ह्या साईडला आहे ना वॉशरूम आहे. वॉशरूमच्या इथे जात होते, थोडं लॉक होतं. तर आता आपण पुढे बघूया की हे काय आहे. हा जो आहे डान्सच्या बाहेर आल्यानंतर हे लॉबी आहे. लॉबी ही प्रत्येक फ्लोअरला अशीच आहे. मध्ये थोडं ग्रीनरी ठेवली आहे आणि हा पॅसेज आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी जाण्यासाठी. तर आता आपण जातोय, आता आपण डान्सचा जो एरिया आहे त्याच्या आपण बाहेर येतोय. तर आता आपण जातोय क्रेचेसच्या इथे. क्रेचेस म्हणजे काय, तर हा जो पार्ट आहे इथे ना सगळ्या ज्या कॉमन खेळायच्या गोष्टी आहेत, ह्याच्या लेफ्ट साईडला ना लहान मुलांचं आहे खेळण्याचं, लहान मुलांचं म्हणजे छोटी छोटी मुलं खेळू शकतात असं. आणि हा जो आहे ना हा सुद्धा एरिया खूप मोठा आहे आणि इथे मल्टिपल्स असे खेळ आहेत. तर एंट्री केल्या केल्या ना इथे हा मिनी गोल्फ डाव्या साईडला दिसतोय ना, हा छोटूसा हा मिनी गोल्फ आहे. इथे हा एकच गोष्ट ठेवला आहे मिनी गोल्फचा, थोडी सिटिंग आहे आणि हे गोल चं आहे. हे खेळायचं कसं हे मला माहिती नाही, परंतु माझ्या मिस्टरांना माहिती होतं, त्यांनी मला एक्सप्लेन केलं. ह्या खेळाचं नाव पण मला तोंडावर असं येत नाही आहे, परंतु ह्याच्यामध्ये बॉल टाकतात आणि एकमेकांचे बॉल अडवायचे असतात. त्याच्याच आतमध्ये हा बॅडमिंटनचा जो कोर्ट आहे तो आहे. खूप मोठा आहे, भव्य आहे आणि सगळेजण तिथे बॅडमिंटन ठेवले होते. तर जे जे व्हिजिट करायला येत होते तिथे खेळून बघत होते, फोटो काढत होते, असं सगळं चालू होतं. ह्या 3 दिवसात हे असं सगळं होत होतं. तर त्याच्या पुढे गेल्यानंतर हे जे चेअर्स ठेवलेले आहेत, 4 चेअर्स आणि मधी जो टेबल आहे त्याच्यावरती कॅरम बोर्ड्स आहेत. इथे जे आहेत 2 चेअर्स आहेत, 2 टेबल आहेत आणि 2 चेअर्स, त्याच्यामध्ये चेस आहे. तर हे असं सगळं इथे आहे. चेसचे मला 2च इथे दिसले, पलीकडच्या साईडला नव्हते चेसचे, फक्त चेसचे 2च होते. आणि इथे पुढे जे आहे ते कॅरम बोर्ड्स होते, पण कॅरम बोर्ड्स मला भरपूर दिसले, कारण चेसचा वापर शक्यतो लोकं कमी करतात आणि कॅरम बोर्ड्सचा जास्त करतात, त्यामुळे ते ठेवण्यात आले असावे. त्यामुळे कॅरम बोर्ड इथे भरपूर होते आणि क्वालिटी पण छान होती कॅरम बोर्ड्सची. भरपूर आहेत बघा, तुम्ही इथं बघू शकता, 1 2 3 4 5 6, 6 ते 7 असे कॅरम बोर्ड्सच इथे आहेत. आणि हे आहे टेबल टेनिस. टेबल टेनिसचा जो आहे तो पार्ट, म्हणजे ह्या क्रेचेमध्ये बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी खेळाचे इथे एकाच ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. यूट्यूबवर म्हणा किंवा इन्स्टावर म्हणा, club हाऊसचं जेव्हा ओपनिंग होतं ह्या 3 दिवसात भरपूर video बनलेत आणि बऱ्याच जणांना ह्या व्हिडिओमधून भरपूर माहिती मिळाली. त्यातलाच माझा एक video असं समजा, परंतु मी ह्या व्हिडिओमध्ये बऱ्याच गोष्टी म्हणजे ज्यांना कोणाला शक्य नाही झालं आहे त्या सर्वांसाठी सुद्धा हा video बनवण्याचा प्रयत्न करते. I hope की तुम्ही एन्जॉय करत असाल हा video. आणि इथे बरेच छोटे छोटे येतात ना मुलं व्हिजिट करायला, तर बऱ्याच ठिकाणी असे सारं मिकी माऊस म्हणा किंवा वेगवेगळ्या गोष्टी इथे ठेवल्या होत्या. आम्ही फोटोसुद्धा काढले, तुम्ही बघू शकता. अवनीशला खूप मजा येत होती आणि त्याला हे वेगळं वाटत होतं <laughs> आमच्यापेक्षा ना त्याचीच एक्झाइटमेंट खूप होती पूर्ण व्हिडिओमध्ये आणि हे क्यूट वाटत होते सगळेजण. त्याच्यानंतर ना स्विमिंग पूलच्या इथे ज्या खाली स्टेअर्स आहेत ना, तिथे हा एक माणूस बसला होता हॅलोविन, आणि त्याच्या मांडीच्या इथे दुसरं एक मुंडकं होतं जे हलत होतं आणि ते कसं काय हलत होतं ना ह्याचंच कुतूहल वाटत होतं. आणि मी विचारच करत होते की खालचं मुंडकं कसं काय हलत असेल, ॲक्च्युली ते असेल काहीतरी रिमोट वगैरे, परंतु ते जे करत होता ना तो इन्स्टंट रिॲक्ट करत होता. म्हणजे मी हाय केलं तर हाय करत होता, नाही केलं तर नाही. आता बघा मी त्याच्याजवळ गेली, मला ते आश्चर्य वाटत होतं. मी जर नाही केलं ना तर तो मुंडकं असं नाही म्हणून हलवत होता आणि हाय तर हाय हलवत होता. मला ते खूप <laughs> वेगळं वाटत होतं. म्हणजे लहान मुलं कशी मजा करतात तसं माझं तिथे झालं होतं, फुल एन्जॉयमेंट चालू होती. आणि आम्ही इथे आलो, आम्हाला वाटलं की चला एका तासामध्ये येऊ, परंतु इथे आल्यानंतर 2-3 तास कसे गेले फक्त club House फिरायला, 2 ते 3 तास कसे गेले ते आम्हाला कळालंच नाही. तर आपण स्विमिंग पूलच्या इथून बाहेर येतोय आणि आपण जातोय त्याच्यावरच्या फ्लोअरला. तर हा बघा भव्य अशी मोठी अशी लॉबी आहे आणि ही लॉबी इतकी भारी आहे ना, इथे रिसेप्शन आहे आणि खूप मोठी लॉबी आहे, एकदम 5 स्टार हॉटेलसारखी. 5 स्टार हॉटेलमध्ये मी तर अजूनपर्यंत गेली नाही आहे, तुम्ही गेला असाल तर म्हणजे ही त्याच्यापेक्षाही म्हणजे त्याच्यासारखीच आहे. ओव्हरऑल व्ह्यू तुम्ही बघा, खूप मोठी लॉबी आहे, कारण ह्याच्यावरती आहे बँक्वेट हॉल, त्याप्रमाणे ती बनवण्यात आली आहे. एकदम रॉयल लुक देण्यात आलेला आहे. आणि ह्या त्याच्या स्टेअर्स आहेत ज्या स्विमिंग पूलच्या इथून वरच्या साईडला जातात आणि इथे बँक्वेट हॉल वगैरे येतो. बँक्वेट हॉलसोबत इथे बऱ्याच गोष्टी आहेत, फक्त बँक्वेट नाही आहे तर स्पा अँड सलून वगैरे पण आहे तिकडे.
तर हे आहे त्याचा पॅसेज, हा त्याचा लॉबी एरिया आहे. आणि इथे बघा बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे वरतून बघा व्ह्यू कसा दिसतोय आणि त्या फ्लोअरला आल्यानंतर स्विमिंग पूलचा एक वेगळाच व्ह्यू इथे दिसतोय. मगाशी आम्ही स्विमिंग पूल होतो ते ह्या पॅसेजमध्ये होतो आणि इथून आम्ही वरती आलो होतो. तर ह्याच्या आतमध्ये बँक्वेट हॉल आहे. इथे हे जे दिसतंय ना विंडोज तिथे, आणि त्याच्या पलीकडे पण बऱ्याच गोष्टी आहेत. आणि एका व्हिजिटमध्ये ना मी तुम्हाला सांगते एक पूर्ण दिवसच काढून या जर तुम्हाला club House व्हिजिट करायची असेल, कारण club House खूप मोठा आहे आणि सगळीकडे सगळं काही बघायची इच्छा इथे होतेच, कारण सगळं काही नवीन आहे आणि छान इंटेरियर केल्यामुळे तिथे एक भव्य आणि प्रशस्त असं वाटतंय. आणि बँक्वेट हॉल बघायचा असेल तर हा आहे भला मोठा बँक्वेट हॉल. इथे तुम्ही तुमच्या कोणत्याही फंक्शन्सचं करू शकता. I think ह्याचे चार्जेस असणार आहेत. जेव्हा मेंबरशिप येणार किंवा जे काही आहे ते सर्व काही ह्या गोष्टी कन्फर्म करून घ्या की ह्याचे चार्जेस कसे काय असणार आहेत किंवा ह्याचं युटिलाइज करायचं आहे तर ते आम्ही कशा प्रकारे करू शकतो. भव्य असं बँक्वेट आहे आणि इथे काउंटरसुद्धा आहेत. 2 ते 3 काउंटर आहे ज्याच्यामध्ये आपण फूड, ड्रिंक्स वगैरे ठेवू शकतो, पार्टी वगैरे करू शकतो, ह्याच्यासाठी हा युटिलाइज करू शकतो. तर इथे बघा कॉफी ठेवली होती, कॉफी आहे आणि पुढे ज्यूस होतं आणि थोडंसं खाऊ होता. आम्ही गेलो होतो तोपर्यंत संपलं होतं, परंतु ते सगळे रेडी करत होते कारण हे सगळं सकाळपासून चालू होतं आणि व्हिजिटचा टाईम आम्हाला 3 वाजेपर्यंतच दिला होता. आम्ही 3 वाजता पोचलो, परंतु सर्व करता करता 6, 6:30 कधी झाले आम्हाला कळलंच नाही, कारण वेळच इतका गेला की म्हणजे कसा गेला तेही कळलं नाही. डीमार्टमध्ये गेल्यावर कसं होतं आपलं वेळ कळत नाही, तसं club हाऊसमध्ये आल्यावर आमचं झालं होतं. आता इथे स्विमिंग पूलच्या खाली ना आपण बोलत होतो की लेडीजसाठी स्विमिंग पूलची प्रोव्हिजन काय आहे, तर स्विमिंग पूलच्या खालच्या स्टेअर्सने येऊन ह्या वरच्या स्टेअर्सने गेल्यावर इथे हा जो स्विमिंग पूल आहे हा फक्त आणि फक्त लेडीजसाठी आहे. इथे सिटिंगसाठी सुद्धा सोफा ठेवलेला आहे आणि कबर्डसुद्धा आहे, चेंजिंग रूम पण आहे. तर हा सुद्धा स्विमिंग पूल भरपूर मोठा आहे आणि हा जो एरिया आहे ना ह्याच्याच वरती मी तुम्हाला मगाशी बँक्वेट हॉल दाखवला होता, त्याच्याच खाली हा लेडीजसाठीचा स्विमिंग पूल आहे. आता हे एवढं सगळं आहे यूज करण्यासाठी आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैसे हवेत आणि पैसा असेल तर सगळ्या गोष्टी उपभोगता येतात, परंतु पैशापेक्षाही महत्त्वाचा आहे तो म्हणजे वेळ. जर तुमच्याकडे पैसा आहे, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींचे मेंबरशिप घेऊ शकत असाल, तेवढी तुमच्याकडे जर का कॅपॅसिटी असेल तरीसुद्धा तुमच्याकडे जर वेळच नसेल तर ह्या गोष्टीला अर्थ नाही. त्यामुळे पैशापेक्षा वेळ हा खूप अमूल्य आहे आणि इथे जेवढं काही बनवलं आहे ना ते सारं काही उपभोगण्यासाठीची प्रत्येकाची इच्छा आहे आणि प्रत्येकाने ते उपभोगावं असं मला वाटतं. आणि त्यासाठी तुमचा अमूल्य वेळ, वेळात वेळ काढून ह्या सर्व गोष्टी तुम्ही इथे येऊन अनुभवाव्यात, जेणेकरून तुमची लाईफ चेंज होईल, तुम्हाला चांगलं वाटेल आणि तुमच्या ओव्हरऑल ग्रोथसाठी हे सारं काही छान आहे. आपल्याला जाता जाता हॅलोईन पुन्हा भेटतोय. Bye bye.